नाही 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 नाही.
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे अकरा हजार नऊशे पंच्याण्णव मतांनी आघाडीवर. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई मुंडे या दहाव्या फेरी अखेर अकरा हजार नऊशे पंच्याण्णव मताने आघाडीवर आहेत. पंकजा मुंडे यांना दोन लाख एकोणचाळीस हजार आठशे अठ्ठावीस तर बजरंग सोनवणे यांना दोन लाख सत्तावीस हजार आठशे त्र्याहत्तर अशी मते पडलेली आहेत. लाईव्ह अपडेटसाठी news twenty three Marathi, Beed.